नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. देशी गाय सांभाळल्या आणि देशी गायीचं पालन पोषण केलं तर यासाठी शासन हे अनुदान देणार आहे. हे नेमकं अनुदान किती आहे आणि याचा लाभ आपल्याला कशा पद्धतीने मिळणार आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आज 30 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार देशी गायींच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना ही महाराष्ट्र शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये राज्यातील गोशाळांमध्ये देशी गायीच्या पालनासाठी पोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय 50 रुपये अनुदान योजना राबवण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने आर्थिकदृष्ट्या परवडत नसल्याने त्यांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेच्या अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून करण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल. 2019 मधील 20व्या पशुगणनेनुसार देशी गायींची संख्या 46,13,662 इतकी कमी असल्याचे आढळून आलेले आहे. ही संख्या 19व्या पशुगणनेशी तुलना करता 20.69% कमी झालेली आहे. याच जी काही देशी गायी आहेत त्यांची वाढ होण्याकरता आहेत, त्यांचं जे काही दुधाचे जे काही पदार्थ आहेत ते वाढण्याकरता आणि आपल्याला चांगलं दूध हे मिळण्याकरता आता देशी गाईच्या पालन पोषणाकरता महाराष्ट्र शासन नव्याने ही योजना आणलेली आहे. आपल्याला ही योजना आवडली असेल, आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.